शारदीय नवरात्रोत्सवाचा आज तिसरा दिवस. आजच्या तिसऱ्या माळेला श्री जोतिबाची कमळ पुष्प पाच पाकळ्यांमध्ये सालंकृत महापूजा बांधली आहे. श्री jotiba डोंगरावर देवदर्शनासाठी भाविकांची गर्दी वाढू लागली आहे.
श्री jotiba देवाची नवरात्रोत्सवात वैविध्यपूर्ण महापूजा बांधली जाते. आज नवरात्रोत्सवाच्या तिसऱ्या माळेनिमित्त कमळपुष्प पाच पाकळ्यातील महापूजा बांधण्यात आली. ही पूजा अंकुश दादरणे, आदिनाथ लादे, दगडू भंडारी, विजय भंडारी यांनी बांधली. पूजेला आध्यात्मिक आणि शास्त्राचा आधार आहे. नवरात्रामध्ये कमळ भैरवानं काशीहून सुवर्ण कमळ आणून श्री जोतिबाची पूजा बांधल्याची आख्यायिका सांगितली जाते. त्याचं स्मरण म्हणून आजही रंगीबिरंगी कपड्याच्या कमळपुष्प पाकळ्या करून ही पूजा बांधली जाते. तीन पाकळ्या या त्रिदेवात्मक आणि दोन पाकळ्या या सगुण निर्गुण अवताराचं प्रतीक आहे. सकाळी दहा वाजता यमाई मंदिराकडे वाजत गाजत धुपारती सोहळा निघाला. नवरात्रोत्सवात सलग दहा दिवस हा धुपारती सोहळा निघतो. तिसऱ्या माळेला भाविकांनी jotiba दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. jotiba रायाला तेल अर्पण करण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटकातील भाविकांची गर्दी वाढू लागली आहे.